अशी ट्रिक तुम्ही याच्या आधी बघितलीच नसेल. का बघितली नसेल? कारण मी तुम्हाला आज जे सांगणार आहे ना ते खतरनाकच असणार आहे. कसं? कारण प्रश्न असा आहे, दोन चौरसाच्या बाजू दिल्यात 5 6 प्रमाणात, तर त्यांचे क्षेत्रफळ कोणत्या प्रमाणात असेल? आता मी जर डायरेक्ट उत्तर लिहिलं तर तुम्ही म्हणशाल सर डायरेक्ट उत्तर कसं? तर बघा सरळ हे लिहून घ्यायचं, 5 6, या पाचाला पाचानेच गुणा, या सहाला सहानेच गुणा, 5 गुणिले 5, 5 5 25, डॉट जशाल तसे ठेवा, 6 6 36, तर येणार उत्तर किती? 25 आस 36. पर्याय क्रमांक कितवा? पहिला. पुढचं उदाहरण तुम्हाला सोडवायचं. आणि हो, उदाहरणामध्ये मी एक नोट लिहून दिली, नोट काय ती पण वाचून दाखवणार आहे. बघा हे लक्षात ठेवा, 2D आकृती म्हणजेच काय, द्विमितीय आकृती असेल, जसे चौरस, आयात, वर्तुळ, षटकोन बाबतीत त्यांच्या बाजू किंवा त्रिज्या प्रमाणात दिलेल्या असेल तर त्यांचं क्षेत्रफळ त्यांच्या वर्गाच्या प्रमाणात वाढतं. म्हणजेच काय रे, जे प्रमाण असेल त्याचा वर्ग घ्यायचा, तुमचं शेवटचं उत्तर येऊन जाणार.